पायाला झालेले फ्रॅक्चर, त्यावर असलेले प्लास्टर, CT scan, MRI रिपोर्टनंतर डॉक्टरांनी आराम करण्याचा सल्ला दिला असतानाही स्वतःच्या वेदना विसरून जनसेवेला प्राधान्य देणाऱ्या कार्यसम्राट खासदार सौ नवनीत रवि राणा यांनी कर्तव्य प्रथमचा नारा देत गावोगावी विकास कामांचा धडाका सुरू केला आहे. माझ्या वेदना मी सहन करेल, पण जनतेच्या वेदना दूर करण्यासाठी अहोरात्र मैदानात असेल, खासदार सौ नवनीत राणा यांनी जनतेला ही ग्वाही दिली. खासदार सौ नवनीत रवि राणा यांच्या पायाला दुखापत झाली. अचानकपणे त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला, पायाला प्लास्टर लागलं. डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याचा सल्ला दिला होता, परंतु जनसेवा हीच ईश्वरसेवा हे ब्रीद बाळगणाऱ्या खासदार सौ नवनीत रवि राणा यांनी स्वतःच्या वेदना, स्वतःचे अश्रू याकडे दुर्लक्ष करून विकास प्रथमचा नारा देत अचलपूर, परतवाडा या तालुक्यातील 5 कोटी 60 लक्ष रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन केलं. त्यांना लंगडत चालताना पाहून नागरिकांना गहिवरून आलं. अशा खासदार आम्हाला भेटल्या हे आमचं अहोभाग्य असल्याच्या प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केल्या.
आणि फ्रॅक्चर झालाय माझ्या पायाला. धन्यवाद.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.